Kashmir, ज्यानं नुकतीच शांततेकडे वाटचाल सुरू केली होती, पण आता पुन्हा एकदा ती भूमी अशांत झाली आहे. पर्यटकांवर झालेल्या अंधाधुंद गोळीबारानं सगळा प्रदेश हादरून गेला. हे हल्लेखोर पोलिसांच्या गणवेशात होते. त्यांनी पर्यटकांचे नाव विचारले, धर्म विचारला आणि मग थेट गोळ्यांचा वर्षाव केला. क्षणात गोंधळ उडाला आणि हा हल्ला संपूर्ण देशात खळबळ उडून गेला. या दहशतवादी कारवाईची जबाबदारी स्वीकारली आहे TRF या संघटनेनं. नेमकी कोण आहे TRF संघटना, जाणून घेऊयात व्हिडिओत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. TRF the resistance front ही संघटना नवीन असली तरी तिचा उद्देश फार जुना, काश्मीरमध्ये दहशत पसरवणे. 2019मध्ये कलम 370 हटवल्यानंतर पाकिस्तानसाठी थेट कारवाया करणं कठीण झालं. त्यामुळं स्थानिक बंडखोरांना एकत्र करून तयार केली TRF, एक अशी संघटना जी बाहेरून नव्हे तर आतून फोड करते. या संघटनेच्या मागे आहेत पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI आणि दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन. या गटानं आधीही काश्मीरमध्ये अनेक हल्ले केले. 2023मध्ये सरकारनं बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्यानुसार या संघटनेवर बंदीही घातली. पण तरीही या गटानं हिंदू, शीख, काश्मीरी पंडित, व्यापारी, राजकारणी आणि आता पर्यटकांनाही लक्ष्य बनवलं. या संघटनेचा सूत्रधार आहे sheikh sajjad gul, एक उच्च शिक्षित युवक जो तिहार तुरुंगात जाऊन आला. तिथं त्याची भेट झाली लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांशी आणि तिथूनच सुरू झाली TRFची कहाणी. श्रीनगर जेलमध्ये राहिल्यानंतर तो बाहेर आला आणि थेट स्वतःची संघटना उभी केली. तेव्हापासून त्यानं स्वतंत्रपणे काश्मीरमध्ये दहशत पसरवायला सुरुवात केली. या संघटनेतील अतिरेकी कुणी बाहेरून आलेले नसतात, ते आपल्या भोवतालच असतात. सामान्य माणसांसारखे दिसणारे. सीमेपलीकडे त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि मग प्रशिक्षित अतिरेकी परत येतात आणि अचानक हल्ला करतात. पाकिस्तानातून मिळणारी आर्थिक मदत कमी झाल्यावर त्यांनी आपली जमीन वस्ती विकून हल्ल्यासाठी पैसे उभे केले आणि आता पहलगाममध्ये झालेला हा हल्ला सर्वात गंभीर मानला जातोय. त्यामुळे सरकारकडून आता मोठं पाऊल उचललं जाऊ शकतं अशी शक्यता आहे, कारण या हल्ल्यानंतर देशभरात चिंता व्यक्त होत आहे, विशेषतः काश्मीरच्या पर्यटनावर. या संघटनेनं पुन्हा एकदा स्पष्ट संदेश दिलाय, त्यांचं लक्ष आहे पर्यटक. आता पुन्हा एकदा काश्मीरमधील परिस्थिती तणावपूर्वक झालेली आहे. त्याचा फटका मात्र सर्वसामान्य स्थानिकांनाच बसतोय. त्यामुळे स्थानिक लोकसुद्धा या हल्ल्याचा निषेध करत आहेत. पण आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत केंद्र सरकारकडे. भारत सरकार TRF विरोधात पुढं काय कारवाई करतं ही बाब येणाऱ्या काळात अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.